आज एक भव्य दिवस एक आदत एक बैलचं मैदान पार पडते विहापूरकरांचं. विहापूर येथे. मग या मैदानात महाराष्ट्राचा लाडका, आपल्या सर्वांचाच लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासूर दाखल झालेला आहे. बकासूरच्या गट कोणता? तर बकासूरचे दोन चिठ्ठे निघालेत. एक गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 1 वरती, तर दुसरी गट क्रमांक 39 तास क्रमांक 7 वरती. दोन्ही चिठ्ठ्या पब्लिकने निघाले आहेत. बकासूर आपल्याला बहुतेक 20 गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल. बकासूरचा पायरा कोण? तर बकासूरसोबत आपल्याला आदर्श शिव पाहताना पाहायला मिळेल. आणि या मैदानातील शेवटचा गट किती? तर शेवटचा गट असणार आहे 42. आणि हे मैदान आपण लाईव्ह P3 लाईव्हवरती पाहू शकता. तर बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर या मैदानात एक नंबरचा मानकरी होईल? हे कमेंट करून नक्की सांगा. या मैदानासाठी आलेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.